नमस्कार. बेलाचं पान खाण्याचे फायदे. भगवान शंकरांना प्रिय बेलाचे पान असल्याने शंकराच्या पिंडीवर हे बेलपत्र चढवलं जातं. बेलपत्र खाल्ल्यानं तब्येतीलाही अनेक फायदे मिळतात. त्यामुळे तुमच्या अनेक समस्या दूर केल्या जाऊ शकतात. आयुर्वेदानुसार बेलपत्रात असे काही गुण असतात जे आपल्या शरीराला भरपूर फायदे देतात. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटीही दाबा, म्हणजे तुम्हाला जे माझे नवनवीन व्हिडिओ आहे ते दररोज बघायला मिळणार आहेत. तर आपण आज बेलाच्या पानाचे फायदे बघूया खालीलप्रमाणे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघा. बेलाचे पान जसे आपण शिवशंकराला म्हणजेच महादेवाच्या पिंडीवरती वाहतो, तसेच ते प्रसाद म्हणून खाणेही आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. जर तुम्ही ते घरी स्वच्छ आणून धुवून आणि जर ते नियमित खाल्ले तर तुमच्या कोणकोणते आजार कमी होतात. आणि पूर्वीपासून जी परंपरा चाललेली आहे, परंतु आपल्याला माहिती नव्हते की बेलाचे पान हे प्रसाद म्हणूनही खाल्ले जाते. आणि आता सर्वीकडे इंटरनेट आल्यामुळे किंवा मग टी व्हीच्या याच्या माध्यम मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना त्याची हळूहळू माहिती मिळते आणि त्यामुळेच आपण अशा काही गोष्टी आहे ज्या करू शकतो. तर बघा, बेलपत्रामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आणि पौष्टिक घटक असतात. त्यात vitamin A, vitamin C, riboflavin, calcium, potassium, fibre, vitamin B one, vitamin B six, vitamin B twelve इत्यादी आवश्यक गोष्टी असतात. अर्पण केलेली पानं दोन दिवस सावली व नंतर उन्हामध्ये वाळवली आणि नंतर त्याची पूड करा. म्हणजे दररोज सकाळी तुम्हाला किंवा मग संध्याकाळी जेवणा अगोदर एक चमचा एक कप कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. शुगर नियंत्रणात राहते. बेलाची पाने रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त मानले जाते. ज्याला कोणाला डायबिटीज असेल त्याच्यासाठी हा एक रामबाण असा उपाय आहे. त्यामुळे रेचक प्रमाणामध्ये याच्यात गुणधर्म मोठ्या प्रमाणात आढळतात आणि ज्यांना इन्सुलिनचे प्रमाण कमी असेल त्यांच्यासाठी इन्सुलिन वाढण्याकरिता त्यात मदत होते. त्यामुळे रक्तातील साखरही नियंत्रित राहते आणि पचनक्रियाही चांगली सुधारते. आणि जर तुम्हाला कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर तेही सांगा. श्री स्वामी समर्थ.